कुठलाही नवस केला तर तो पूर्ण होतो. मी आज देवाला एक नवस करून जातो साहेब, आणि केलंच नवस. मगाशी सर्वात आधी आम्ही इथं आलतो, साहेब आलतो तेव्हाच नवस केलेले. साहेब तुम्ही हजार टक्के आमदार होणार, हजार टक्के आमदार होणार. दुसरे साहेब, मला एक ह्या आभार याच्यात काहीतरी थोड्या चुका आपल्या झाल्या साहेब. त्यावेळेला जर तुम्ही आम्हाला आदेश दिला नसता की तुम्ही पैशावाल्यांना थांबू नका, तो जर आदेश साहेब तुम्ही दिला नसता ना, आणि आज जर आम्ही प्रत्येकाच्या मागे त्या वेळेला पैसे ज्या ज्या गावात वाटत होते त्या वेळेला जर थांबवलं असताना नक्की साहेब लीड नक्कीच आपल्याला लीड पाच दहा हजाराचा शंभर टक्के भेटला असता. पण साहेब काय म्हणले, कोणालाही पैसे वाटताना रोखू नका. आणि मग ते एकदम राजरोसपणाने पैसे वाटत होते. तीनशे मत तीनशे रुपयासाठी पाच वर्षे त्याचा जर मायनस हे केलं तर किती पैसे आले दिवसाला हे कधी विचारलं नाही. आमच्याकडे तीनशे रुपये दिले कार्यकर्त्यांना वाटायला, त्यांनी दोनशे वाटले, शंभर खिशात ठेवले. असे यांचे गद्दार, हे गद्दार लोक असे गद्दार केले आणि आणि इतकं यांचं फावलं गेलं, कारण सर साहेब बिनधास्त राजरोसपणाने गुंडगिरी करत होते. म्हणजे कुठं लोकशाही आणि कुठं काय येतं काही समजत नव्हते. बाकीचे साहेब यांची एवढी हे वाढली होती तर उचल कार्यकर्ता गाडी टाकता बाजूला घेऊन, चला तुला किती पाहिजे किती देऊ. पण साहेब प्रत्येक गावात आम्ही जी जबाबदारी घेतली होती, साहेबांना सांगितलं होतं, साहेब राज्यवारीपर्यंत मला जबाबदारी द्या. आणि साहेबांनी मी जबाबदारी दिली. साहेब प्रत्येक एक तळेघरला तळेघरला तर जिल्हा परिषदचा सदस्य सभापती बसून होते. जो कार्यकर्ता बोलायला लागेल त्याला हे तीस घे, पन्नास घे, वीस घे, असं असं यांचं काम चालू होतं. तिथं मायनस गेली ती फक्त, नाही तर कुठल्याही गावात आम्ही शंभर दीडशे दोनशे दोनशे साठ पर्यंत प्लस गेलो राज्यापर्यंत साहेब. तिथून गोळे दोन्ही गोळींना पण आलो, परंतु शेवटच्या क्षणाला माग ज्या गावात जाऊन यांनी मिटिंग घेऊन सांगितले काय पाहिजे, डंबेत पाहिजे, महिलांना काय पाहिजे, सगळं दिले यांनी. शेवटला तर यांनी भांडी वाटली, मंडळाला भांडी वाटली, घ्या आता बागल्या घ्या, तूप घ्या, पातेले घ्या, खा शिजून खा, मरा आता.